हो ऐका ना,
बोला.
गोड खावंसं वाटतंय, काय बनवू?
सपना, तू आहे ना लापशी खूप मस्त बनवतेस, पटकन बनव.
चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण कुकरमध्ये झटपट लापसी बनवतोय. त्याच्यासाठी ह्याच्यामध्ये थोडंसं तूप घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे, बदाम, काजू आणि खोबऱ्याचे काप. यांना हलकंसं फ्राय करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे हे खायला खूप टेस्टी लागतात आणि क्रंचीपणाही येतो. यांना जास्त फ्राय करायचे नाहीये, हलका हलका कलर आला की यांना लगेच काढून घ्यायचं. आता ह्याच्यामध्ये अजून थोडंसं तूप घालायचं आणि मी थोडंसं तूप ह्याच्यातलं उरून ठेवलेलं आहे, हे आपल्याला नंतर घालायचं आहे. आता ह्याच्यामध्ये लापसीचा रवा घालायचा आणि याला आता मंद आचेवरती चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला लापसीचा रवा जो आहे तो मध्यम जाडसर घ्यायचा आहे, जास्त बारीकही नको आणि जास्त जाडही नको आहे. हिचा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. इथे बघा ह्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. इथे जेवढा लापसीचा रवा आहे त्याच्या तीन पट आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता याच्यामध्ये मी चिमूटभर मीठ घालते, कारण की गोड पदार्थामध्ये मीठ घातलं की त्याची चव अजूनच वाढते. आता याचं झाकण लावून मध्यम आचेवरती दोन ते तीन सिट्या काढून घ्यायच्या. इथे कुकरच्या शिट्याही झालेल्या आहेत आणि वाफही निघालेली आहे. इथे बघा एकदम मोकळी मोकळी झालेली आहे ही. आता इथे गॅसची फ्लेम जी आहे ती परत चालू करून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला गूळ घालायचा आहे आणि गूळ ह्याच्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा. तुम्हाला कितपत गोड हवा आहे त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये गुळाचा वापर करा. तुम्ही ह्याच्यामध्ये साखरेचा सुद्धा वापर करू शकतात, पण गुळाची चव आहे ना ह्याला खूप छान येते. इलायची पावडर घालायची आणि इथे मी काही केशर भिजवून घेतलेली होती, ही घालायची, ही ऑप्शनल आहे. आणि ड्रायफ्रूट्स आणि याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता ह्याच्यावरून जे उरलेलं तूप होतं ते घालायचं. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी वाफ काढून घेऊया.
इथे आपली लापसी खाण्यासाठी तयार झालेली आहे. आता आपण हिला सर्विंग डिशमध्ये काढून घेऊ. इथे पौष्टिक गुळाची लापसी बनून तयार झालेली आहे आणि हिवाळ्यामध्ये खाण्यासाठी ही एक हेल्दी रेसिपी आहे. तर माझ्या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. झटपट आणि कुकरच्या तीन सिट्यांमध्ये लगेच तयार होते. मस्त झाली हा लापसी, एकदम सुगंधही मस्त येतोय आणि टेस्टही एकदम भारी. मस्त लापसीचा वास येतोय. कशी वाटली आजची रेसिपी हे मला कमेंटमध्ये कळवा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर असंच रसोईच्या गोडीसोबत बनवत राहा आणि गोडीने खात राहा. तर पुन्हा भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.